हां, नमस्कार. अ, टेंभुर्णी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक सत्याहत्तर सत्याहत्तर नावाचं हॉटेल आहे. त्या हॉटेलवर एका कामगाराला अ, त्याचा मालक अ, लखन हरिदास माने हा नग्न अवस्थेत मारहाण करण्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओच्या अनुषंगाने आम्ही जी व्यक्तीला मारहाण केली होती ती व्यक्ती अ, निवास आप्पासाहेब नकाते या व्यक्तीकडे आम्ही जाऊन तात्काळ संपर्क केला असता त्यांना अ, घेऊन आलो आणि त्याला आल्याच्यानंतर त्याला विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं की ही घटना तीन महिन्यापूर्वीची आहे आणि अ, मालक अ, लखन हरिदास माने याने तो नीट काम करत नाही या कारणावरून त्याला जबरदस्तीने त्याच्या खिशातील दोन हजार रुपये काढून, त्याचे कपडे काढून, त्याला नग्न करून त्याला लोखंडी पाईपने चार चौघात त्या ठिकाणी असलेल्या कामगारासमक्ष मारहाण केली होती आणि जर तू अ, तक्रार दिली तर तुला जीवे मारीन अशी धमकी दिलेली होती आणि वरून त्याच्याकडून व्हिडिओ करून घेतलेला होता की हे मी दारू पिलेलो होतो आणि त्याच्यामध्ये मी असं चूक केलेली आहे आणि माझी काही चूक नाही आणि मला काही तक्रार द्यायची नाही, अशा पद्धतीचा त्यांनी तो व्हिडिओ पण करून घेतलेला होता. सदर प्रस प्र प्रकरणी अ, निवास आप्पासाहेब नकाते यांची आम्ही फिर्याद घेतलेली आहे. फिर्याद घेऊन आरोपी याच्याविरुद्ध अ, गुन्हा दाखल अ, केलेला आहे आणि आरोपीला ताब्यात घेत घेण्यात आलेला आहे आणि अ, पुढील आरोपीला अटक करून पुढील अ, तपास ए पी आय चौधरी यांच्याकडं देण्यात आलेला आहे.
सर, काय नेमकी कलमं कुठली कुठली लावली आहेत, त्यांच्यावर काय गुन्हे कुठले आहेत काय?
अ, या सदर प्रकरणामध्ये अ, हां बी एन एसचं कलम एकशे एकोणीस एक, एकशे पंधरा कंसात दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न कंसात दोन, एकशे अठरा कंसात एक, एकशे सत्तावीस कंसात दोन, एकशे तेहतीस, तीनशे छप्पन कंसात दोन अशा पद्धतीने जबरदस्तीने पैसे काढून घेणे, मारहाण करणे, जीवे मारण्याची धमकी देणे, अ, हत्याराने दुखापत करणे, क- कैद करून त्याला मारहाण करणे, अवमान करणे, बदनामी करणे या अ, याचे अ, कलम लावण्यात आलेले आहेत आणि त्याच्यावर अ, कडक कारवाई करण्यात येत आहे.
हां.
आता हॉटेल मालकाला ताब्यात घेतलेलं आहे.
हॉटेल मालकाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि अटक करण्याची प्रोसिजर चालू आहे.
अं, मला एक सांगा, ह्याचे काय बेलेबल आहेत का हे कलमं लावलेली?
नॉन बेलेबल कलम आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांना आम्ही अटक करून त्यांची पी सी आर घेणार आहोत.
बरं. आता हा जो फिर्यादी आहे हा अजूनही त्या हॉटेलवर काम करतोय का?
हो, अजूनही क काम करतो. त्याला धमकी दिलेली होती की त्या ठिकाणी तू जर अ, काम सोडलं तर तुला मारहाण करील म्हणून.
हां. बरं, त्यामुळे तो तिथंच आहे भीतीने.
त्या ठिकाणीच तो कामाला आहे आणखी पण अद्याप.
बरं, आणि कुठला आहे हा कामगार असताना?
हा, हे दोघं पण इथलेच आहेत, टेंभुर्णीचेच आहेत. नकाते पण टेंभुर्णीचंच आहे.
हं.
त्याचं मूळ गाव मंगळवेढा आहे, पण तो पंधरा वर्षापासून इथं रहिवासी आहे म्हणून सांगतोय तो. आणि हा पण अ, माने पण इथलाच आहे.
आहे असं पण समजलं जातं. यामध्ये किती तथ्य आहे?
आता त्याच्यावर आम्ही तपास करणार आहोत. नेमकं व्हायरल कधी झालेलं आहे, कुणी केलेलं आहे, कुठून झालेलं आहे, त्याबाबत तपास करणार आहोत.
Okay sir.